आता आपण शहापूर किल्ला हा पाहण्यासाठी आलेलो आहे. गाव तालुका शहापूर व जिल्हा यादगीर व राज्य कर्नाटक. व यादगीरनंतर छोटा आहे हा उंचीला, पण कर्नाटकमधला माझ्या मते माझा कर्नाटकमधला सगळ्यात आवडीचा किल्ला जो आहे तो हाच आहे शहापूर. एक पाहू शकतो समोरच्या डोंगरावर अर्धा किल्ला आहे व या डोंगरावर अर्धा किल्ला आहे. व पाहू शकतो आजूबाजूचा नजारा व किल्ला अवशेष भरपूर आहेत या किल्ल्यावर.
दोन्ही किल्ले या खिंडीने जोडले आहेत व आपण या किल्ल्यावर हा जो इथं एक चोर दरवाजा आहे त्यानं जातो आणि याचे महादरवाजे आहेत ते पाठीमागच्या बाजूला आहेत व हा किल्ल्यावर जाण्यासाठी इथून रस्ता प्रॉपर आहे. आणि एक मंदिर आहे ते येताना पाहू. हा एक किल्ला आणि तो एक किल्ला, दोन किल्ले आहेत इथं. जाताना आपल्याला प्रथम हा एक तलाव पाहायला भेटतो. लगेच आपणाला असा दरवाजा लागतो आणि ही तटबंदी दोन्ही किल्ल्याला जोडलेली. किल्ल्याची महादरवाजा, वरती गणेश शिल्प आणि पारेकऱ्यांच्या देवड्या आत आल्यानंतर खूपच मोठे आहेत. नैसर्गिक आहे. या ठिकाणी दरवाजा दुसरा आणि अशी तटबंदी इकडं. ह्या बाजूचा दरवाजा, इथे एक रूम आहे अशी गडावर जाऊ आपण. चला, ही अशी तटबंदी दिसत आहे. या अशा रस्त्याने आपल्याला आता वर जायचं आहे. समोरचा किल्ला अप्रतिम. अशा या चढाने चढायचे वर. वर आल्यावर हा एक तलाव आहे मोठासा, मंदिर आणि वर मंदिर आहे. अप्रतिम किल्ला पाहायला भेटतोय. ही बघा तटबंदी लांबपर्यंत पसरलेली आणि आपण ह्या अशा रस्त्याने वर जाऊ आता. समोरचा किल्ला पाहायला भेटतो आपल्याला इथून. मध्ये दोन्ही किल्ल्यांना जोडणारा महादरवाजा आहे.
हा सर्वोच्च भाग या किल्ल्यावरचा. पूर्ण आपण आता पाठीमागं आलो आहे. वरती सपाट आहे पूर्ण, काही नाही, तटबंदी आहे फक्त. परंतु समोरच्या किल्ल्यावर भरपूर अवशेष आहेत, ते पाहू आपण जाऊन. मागच्या बाजूला आलो आपण आता. हे मंदिर आहे, हा तलाव पाठखाली पहिले तर हा तलाव दिसतो आपल्याला, बाकी काही नाही हा किल्ल्यावर. हे मंदिर आहे बस. या किल्ल्यावर एवढेच अवशेष आहेत. छोटेखानी हा किल्ला आहे, म्हणजे दोन्ही किल्ले एकच आहेत, परंतु हा पाठीमागचा भाग आणि तो वरचा भाग आहे. इथं बुरुज आहे, दरवाजा असा आहे लक्ष ठेवण्यासाठी. आपण आता ह्या शेवटच्या बाजूच्या तटबंदीकडे आलो आहे. त्या ठिकाणी एक दरवाजा आहे, पाहायला भेटतो असा हा. आणि ही लांबपर्यंत पसरलेली तटबंदी. पूर किल्ल्याची ही बाजू पाहून आलो व ही बाजू पाहून आल्यानंतर त्याच्यासमोर असणारा हा जो दुसरा किल्ला आहे, हा जो किल्ला आहे तो मेन किल्ला आहे आणि तो छोटा किल्ला आहे. किल्ल्याला जाण्यासाठी हा रस्ता आहे, पाहू शकतो आपण असा. याला शोधावं लागतं खूप, त्यामुळं खाली माहिती करूनच घ्या. असा रस्ता आहे, इथून आत जाता येतं. पहारेकरांच्या देवड्या. हा किल्ला खूप मोठा आहे त्या किल्ल्याच्या मानाने. अशा दरवाजातून आपण आत जातो. किल्ल्याकडे जाताना असं एक छोटंसं हॉल पाहायला भेटत आहे. याचा वरचा भाग बाले किल्ल्याचा मुख्य. आलो वर आपण आता. हा किल्ला मोठा आहे त्या किल्ल्याच्या मानाने.
तटबंदी समोरच्या किल्ल्याच्या तापनाला या ठिकाणावरून भेटते पाहिला. खूप मोठी तटबंदी आणि असे होल्स जागोजागी आहेत. या दरवाज्यातून जाता येतं व त्याही बाजूने वर जाता येतं. असा एक महादरवाजाच असावा, बुजलाय पूर्ण हे बुरुज दोन्ही बाजूची. मुंगूस वगैरे भरपूर आहेत. संध्याकाळची वेळ होत आली, त्यामुळं आपणाला भरभर सर्व उरकायचं आहे. तलाव या मोर दिसायला लागलेत. मुंगूस झालं, आता मोर. गावापासून थोडं वर आल्यानंतर अशा दरवाज्यातून आपण आत जातो. पाठीमागच्या बाजूसुद्धा अजून भरपूर अवशेष आहेत. आपण सर्वोच्च माता बोलू शकतो याला. किल्ला अगदी मागपर्यंत अवशेष आहेत. जाऊन ये तिकडे आपण. याची जर तटबंदी पाहिली तर त्या बघा तिकडं लांबपार अशीच दिसते. माकडसुद्धा इथे आहेत आणि ही अशी पूर्ण आलेली पाहायला भेटते इथं. तो समोरचा किल्ला दुसरा. आपण त्या समोरची वास्तू जाऊन पाहून फक्त. इथे एक तटबंदी आणि असा तलाव पाहायला भेटतो. तो बुरुज एक नंबर, तो मस्त आहे. हे बघा असा तलाव आहे इथं. लास्टला जाऊ आता. तटबंदी बुरुज बाजूला ही एक वास्तू आहे. अजून पुढं बघून येऊ.
हे खाली उतरायला लागायचे, पहिले वर बघून येऊ. खालपर्यंत लांबपर्यंत दिसत आहे. शहाबाद किल्ल्याचा हा शेवटचा भाग खाली पाहायला भेटत आहे. लांबपर्यंत तटबंदी पसरलेली पाहायला भेटते. इकडं अशी बुरुज इकडेही आहे, तसेच याही ठिकाणी आहे. हे रूम बघा, किल्ल्यावर असणारी आत्तापर्यंत पाहिलेली एकमेव तोफ. आणि असा हा भाग जरा इथून खाली दाखवतो तुम्हाला. हे बघा, गडाचा हा मुख्य दरवाजा आहे. ह्या बाजूनी समोर बघा तटबंदी. शहाबाद किल्ला पाहण्यासाठी आलो आहे आपण. गाव शहाबाद, तालुका शहाबाद आणि जिल्हा यादगीर या ठिकाणचा आपण किल्ला पाहण्यासाठी आलो आहे. समोर पाहू शकतोय यादगीर किल्ल्याचा हा मुख्य दरवाजा आहे. या दरवाजातून पहिला दुसरा दरवाजा चढून आपण तसेच पुढे आल्यानंतर अजून भरपूर दरवाजे आहेत वर येण्यासाठी व आपण ह्या किल्ल्याची अशी सफर करून पलीकडच्या बाजूचा एक दुसरा किल्ला आहे तोही पाहू शकतो. मुख्य दरवाजाकडची ही बाजू आहे, तसेच या बाजूने इथं खाली दरवाजे आहेत. आपण आता किल्ला उतरण्यास सुरुवात करत आहोत.
दोन्ही किल्ले या खिंडीने जोडले आहेत व आपण या किल्ल्यावर हा जो इथं एक चोर दरवाजा आहे त्यानं जातो आणि याचे महादरवाजे आहेत ते पाठीमागच्या बाजूला आहेत व हा किल्ल्यावर जाण्यासाठी इथून रस्ता प्रॉपर आहे. हा छोटेखानी किल्ला आहे, परंतु हा खूप मोठा किल्ला आहे.
शहापूर किल्ला जो आपला आहे त्याच्या पायथ्याच्या मंदिरात आपण राहिलेलो व त्याच्या मागच्या टेकडीच्या टॉपवर आता आपण रात्रीचं मस्तपैकी रेस्ट करण्यासाठी आलेलो आहे व इथून शहापूर सिटीचा लुक पाहू शकतो आपण. शहापूर गाव.
शहापूर तालुका शहापूर आणि जिल्हा यादगीर. रात्रीचे आता वाजले आहेत 9:45 आणि खाली सिटी बघा कशी दिसते. शहापूर किल्ला पाहून झाल्यानंतर शहापूर गावामध्ये ही वेस आहे आणि आपण आता पाहिला तो शिलालेख आहे. किल्ला पाहण्यासाठी आपणाला 3 तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल व हा शिलालेख नक्की पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.